संगमनेर शहरामधील इंदिरानगर परिसरामधील जय जवान चौकामध्ये पतीनं पत्नीची हत्या करून स्वतः आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना ही 7 सप्टेंबर रोजी दुपारी घडली आहे. वैष्णवी संजय खांबेकर आणि पती कुलदीप सुनील अडांगळे हे दोघे यामध्ये मयत झालेत. या घटनेनं संगमनेरसह तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. वैष्णवी आणि कुलदीप यांचा 2 वर्षांपूर्वी प्रेमविवाह झाला होता. या दोघांमध्ये नेहमीच वाद होत होते आणि त्यामुळे वैष्णवी ही माहेरी निघून आली होती. तिला घेण्यासाठी कुलदीप हा आला असता त्यांना वैष्णवीची समजूत काढली आणि तिला घरी आणत असताना या दोघांमध्ये पुन्हा वाद झाले आणि हे वाद विकोपाला गेले. त्यामुळे कुलदीप याचा राग अनावर झाला आणि त्यानं पत्नी वैष्णवी हिचा गळा आवळून तिला ठार केलंय आणि स्वतःच्या घराच्या छताला लटकत असलेल्या पंख्याला लटकून गळफास घेतला. दोघांचा मृतदेह घुलेवाडी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आला असता दोघेही मयत झाल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी यांनी दिली आहे. याबाबत शहर पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर पुढील तपास पोलीस करत आहेत. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.